नमस्कार, मी डॉक्टर धनश्री ठुबे. जागतिक मधुमेह दिनानिमित्त आयोजित केलेला मधुमेह मुक्त भारत आयुर्वेदाचा मार्ग या व्याख्यानमालेमध्ये आपण माझा सहभाग नोंदवत आहात. सर्वप्रथम आपल्याला आज जो विषय दिलेला आहे, मधुमेह, त्याचे दुष्परिणाम आणि त्याचे प्रतिबंधात्मक उपाय, तर ह्या विषयी आपण जाणून घेऊयात. सर्वसामान्यांच्या घरात पोहोचलेल्या डायबिटीज या आजारामुळे डोळ्यावर मुख्यतः परिणाम होतात. ज्या व्यक्तींना दीर्घकाळापासून मधुमेह आहे, जसे की 10 वर्षांपासून किंवा 15 वर्षांपासून आहे, अशा व्यक्तींमध्ये डोळ्यांच्या समोर काळे धागे येणे, की ज्याला आपण फ्लोटर्स म्हणतो, दुसरे की अंधुक दिसणे, तिसरं आहे मोतीबिंदू, यासारखे दुष्परिणाम उद्भवतात. डोळ्याच्या पडद्यावर होणाऱ्या बदलामुळे हे परिणाम आपल्याला मुख्यतः दिसून येतात. पुढील दुष्परिणाम हे किडनी संदर्भातील आहेत. किडनीचे जे फिल्टरिंग युनिट ग्लोमेरुलस आहेत, त्यावर अनकंट्रोल डायबिटीसमुळे दुष्परिणाम घडून येतात. यामुळे लघवी वाटे प्रोटीन शरीराच्या बाहेर पडतात. त्यामुळे रुग्णामध्ये डोळ्याखाली सूज राहणे, हातावर तसेच पायावर सूज राहणे, अत्यंत थकवा जाणवणे इत्यादी लक्षणे दिसून येतात. अनकंट्रोल डायबिटीजमुळे शरीराच्या नसांवरती मुख्यतः परिणाम दिसून येतात. ह्या नसांमध्ये मज्जापेशींमध्ये डिमायलिनेशन ही प्रोसेस घडून येते, ज्यामध्ये मज्जापेशींवरचं आवरण हळूहळू नाहीसे व्हायला सुरुवात होते आणि ह्यामुळेच रुग्णांमध्ये तळ हाताला किंवा तळपायाला मुंग्या येणे, तळहात तळपायांची जळजळ होणे, या ठिकाणी सुया टोचल्याप्रमाणे वाढणे इत्यादी लक्षणेही दिसून येतात. यासोबतच रुग्णाच्या मेंदूस रक्ताचा पुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे स्ट्रोक किंवा पॅरालिसिस यासारखे आजार उद्भवू शकतात. रुग्णाच्या हृदयासही रक्तपुरवठा पुरेसा न झाल्यामुळे किंवा रक्तवाहिन्यांच्या अंतर्गत गुठळी निर्माण झाल्यामुळे हृदयविकाराचा झटका येणे किंवा एन्जायना यासारखे व्याधी रुग्णास उद्भवू शकतात. दीर्घकाळ मधुमेह असणाऱ्या रुग्णाला पायाला जखम होऊन त्यामध्ये इन्फेक्शन होऊन अल्सर डेव्हलप होतात. हे अल्सर्स दीर्घकाळ राहणारे व लवकर बरे न होणारे अशा स्वरूपाचे असतात. आतापर्यंत आपण हे सर्व काही दुष्परिणाम पाहिले, त्यांची प्रतिबंधात्मक उपाय किंवा प्रिव्हेन्शन कसे करायचे हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. आत्तापर्यंत सांगितलेल्या लक्षणांपैकी काही लक्षणे तुमच्यामध्ये आढळल्यास त्वरित जवळच्या डॉक्टरांना जाऊन भेटणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचा किंवा सर्वात सोपा उपाय म्हणजे तुम्हाला मधुमेहाला नियंत्रणात ठेवायचे आहे. तुमची ब्लड शुगर जी आहे ती कंट्रोलमध्ये असली पाहिजे. यासाठी दर महिन्याला BSL किंवा शुगरची फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल ह्या दोन तपासण्या करणे अत्यंत गरजेचे आहे. ह्या दोन तपासण्यांसोबतच दर 3 महिन्याला HbA1c ही साखरेचा टक्का ज्याला आपण म्हणतो ते करणेही अत्यंत गरजेचे आहे. तुमची ब्लड शुगर लेव्हल ही कंट्रोलमध्ये नसेल किंवा तुमचं HbA1c हे 6.5पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांकडून तुमच्या गोळ्यांचा डोस किंवा तुमचा इन्शुलिनचा डोस हा ॲडजस्ट करून घेणे अत्यंत गरजेचं आहे.
डायबिटीज हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. यासाठी तुम्हाला तुमची लाईफस्टाईल बदलणे गरजेचे आहे. तर तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्हाला तुमच्या आहारात तसेच विहारातही बदल घडवून आणायचे आहेत. आहारच्या संदर्भात आपण बोलत असेल तर लो ग्लायसेमिक इंडेक्स नावाची एक कन्सेप्ट आहे, ज्याच्या अंतर्गत येणारे मिलेट्स जसे की ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी ह्यासारखे पदार्थ, फळभाज्यांमध्ये येणाऱ्या भेंडी, भोपळा, पडवळ, दुधी इत्यादी भाज्या, पालेभाज्या, तसेच फळांमध्ये येणारे पेरू, संत्री, मोसंबी यासारखे जे फळं आहेत ते तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. नंतर डायबिटीज हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये म्हणजे जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणण्याची गरज आहे. यासाठी तुम्हाला आहारात लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. तसेच विहारामध्ये पाहिलं तर आपल्याला फिजिकल एक्झरसाइज, दैनंदिन जो व्यायाम आहे तो कमीत कमी 1 तासापेक्षा जास्त होईल या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. सकस आहार आणि पुरेसा व्यायाम या दोन्हीमुळे इन्शुलिन रेझिस्टन्स कमी होण्यास तसेच मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. दुसरी सोपी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पायांची निगा राखणे. कोमट पाण्याने तसेच स्वच्छ फडक्याने पायामधील बेचक्या, तळपाय, नखांचा भाग इत्यादी स्वच्छ करणे, तसेच दैनंदिन वापरात सॉक्स वापरणे. आयुर्वेदाच्या दृष्टीने पाहिलेले असता मधुमेह हा वातज प्रमेहाच्या 4 प्रकारांपैकी एक मानलेला आहे. तर ह्यासाठी आचार्यांनी देखील व्यायाम करावा असा सल्ला दिलेला आहे. सोबतच नित्य वापरामध्ये आवळा, मूग, पुराण धान्य, पुराण शालीधान्य इत्यादींचा वापर करायला सांगितलेला आहे. वृक्षधान्यांचे किंवा भृष्ट धान्यांचे जे आहे ते सेवन करायला सांगितलेले आहे. एक सोपा उपाय जो आहे किंवा आयुर्वेदात सांगितलेला तो सरळ म्हणजे हळद आणि आवळा यांनी तयार केलेल्या पाण्याचं नित्य सेवन करावं. यांनी देखील मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत.